छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण येथील जायकवाडी धरणाचे संध्याकाळी 5 वाजेच्या सुमारास जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये गोदावरी जलाचे पूजन करून जायकवाडी धरणाच्या सांडव्याद्वारे गोदावरी नदी पात्रात प्रतिसेकंद 9432 क्युसेक या वेगाने विसर्ग सुरू करण्यात आले. यावेळी आमदार विलास भुमरे, आमदार बोरनार, आमदार लंके उपस्थित होते. यावेळी जायकवाडी धरणाचे 10 ते 27 क्रमांकाचा एकूण 18 दरवाजे उघडण्यात आले आहे. धरणात पाण्याची होणारी आवक पाहता पाण्याचा विसर्ग कमी अथवा जास्त होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पाण्याचा विसर्ग पाहता गोदाकाठच्या नागरिकांनी सतर्क राहून कुणीही गोदावरी नदीपात्रात प्रवेश करू नये व कुठलीही जीवित व वित्तहानी होऊ नये याकरिता नदीकाठच्या गावातील नागरिकांनी खबरदारी घेण्याचे आवाहन कार्यकारी अभियंता प्रशांत संत, उपअभियंता श्रद्धा निंबाळकर, शाखा अभियंता मंगेश शेलार यांनी केले आहे. गाव माझा न्यूजकरिता मनोज परदेशी, पैठण, छत्रपती संभाजीनगर.